आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यसभेत आज ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू होणार, त्याचवेळी विरोधकांनी केलेल्या घोषणाबाजी आणि गोंधळामुळे कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ला आज 5 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त आज केंद्रीय शिक्षण मंत्रालयातर्फे अखिल भारतीय शिक्षा समागम 2025चं आयोजन करण्यात आलं असून शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान सध्या उपस्थितांना उद्बोधित करत आहे. 2047 या विकसित भारताच्या स्वप्नासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची भूमिका महत्वाची राहणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. गेल्या 5 वर्षात या धोरणामुळे अधिक समावेशक, विद्यार्थी केंद्रित आणि भविष्यासाठी अनुकूल शिक्षण पद्धतीचा पाया रचला गेलाय. सर्व राज्यांमध्ये शिक्षण क्षेत्रात नवीन धोरणाचा प्रभाव दिसून येतो आहे. निपुण भारत आणि विद्या प्रवेश या उपक्रमांचा 4 कोटींपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे. नागपूरच्या हल्दीराम ग्रुपनं अधिकृत उद्योग भागीदार म्हणून Indian Institute of Information Technology नागपूरशी हातमिळवणी केली आहे. उद्योग शैक्षणिक सहकार्य मजबूत करण्याच्या दिशेने एक महत्वाचं पाऊल म्हणून हल्दीराम फूड्स इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेडनं अधिकृतपणे भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था IIIT नागपूरसोबत एक धोरणात्मक उद्योग भागीदार म्हणून भागीदारी केली आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशांप्रमाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरच्या वतीनं येत्या 1 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूर जिल्ह्यातील हजारो न्यायालयीन प्रलंबित आणि दाखलपूर्व प्रकरणं या अदालतीत तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यात काल रात्री दमदार पाऊस बरसला असल्यानं गोंदिया जिल्ह्यातील नदी नाल्यांसह धरणाच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. आमगाव आणि सालेकसा तालुक्याच्या सीमेवर असलेल्या पुजारी टोला हा धरण सिंचनाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं असून तो तुडुंब भरलाय. त्यामुळे पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणाचे 5 दरवाजे उघडण्यात आले आहे. त्यातून 3678 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे बाग नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाद्वारे देण्यात आलाय. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेचं विजेतेपद पटकावणाऱ्या नागपूरच्या दिव्या देशमुखवर देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिव्या तसंच उपविजेती कोनेरू हम्पी हिचंही अभिनंदन केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.